हातकणंगले तालुक्यातील हेरले इथं हनुमान जयंती विविध धार्मिक कार्यक्रमांनी थाटामाटात आणि भक्तिपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी मंदिर परिसरात हनुमान भक्तांची गर्दी झाली होती. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथं हनुमान जयंती उत्सव विविध उपक्रमांनी पार पडला. श्री भजनी मंडळाच्या वतीनं गुंडोपंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली भजनाचा कार्यक्रम झाला. मंगळवारी पहाटे 5 वाजता राजू गुरव आणि बंडू गुरव यांनी पूजा, मंत्रपठण, पुष्पांजली आणि अभिषेक करून धार्मिक कार्यक्रम संपन्न केला. सकाळी हनुमान जन्मोत्सव सोहळा झाला. फुलांनी सजवलेल्या पालखीमध्ये हनुमंताची मूर्ती आणि गदेची पूजा करून श्री हनुमान मंदिराला 3 प्रदक्षिणा घालण्यात आल्या. श्री रामभक्त हनुमान की जय या जयघोषात पालखी सोहळा संपन्न झाला. दुपारनंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या सोहळ्यात मोठ्या प्रमाणात हनुमान भक्तांनी सहभाग घेतला होता. त्यामुळे मंदिर परिसरात मोठी गर्दी झाली होती. रांगेनं जाऊन भक्तांनी दर्शन घेतलं. या सोहळ्याचं संयोजन विजय कारंडे, अप्पासो कागले, वसंत जाधव, नंदकुमार माने, संतोष भोसले, पांडुरंग शिंदे, शिवराज निंबाळकर, राहुल कराळे, बाबासो रुईकर, संदीप कागले, जयसिंग गडकरी, कृष्णात खांबे यांच्यासह ग्रामस्थांनी केलं.